मांडणी काय, आता पक्षाने नवीन जिल्हा अध्यक्ष दिलेले आहेत आम्हाला, राजाभाऊ पातकर, त्यांच्याबरोबर काम करतोच आम्ही. आणि आजपासून नाही, गेल्या एक वर्षापासून दिलं त्यांना कार्याध्यक्ष पद दिलं होतं, पण 25 तारखेला, 25 नोव्हेंबरला जिल्हा अध्यक्ष पद भेटलं आहे. आता मला दोन तीन प्रश्न असे मी माझ्यातर्फे सांगतो की मी सगळ्यांनी बाईट देताना ऐकलं की राजाभाऊ BJPमधनं आले. तुम्ही पण विचारलं पत्रकारांनी, तर राजाभाऊ BJPमधून काल नाही आले. राजाभाऊला BJPमधून इथे प्रवेश घेतला त्याला एक वर्ष झालं आणि तो प्रवेश नाना पटोले आणि संजय दत्त हे आमच्या कल्याणचे नेते पण आहेत, चे चेअरमॅन आहेत, त्यांनी दिलेला आहे. तर हे काय इथलच्या कार्यकर्त्यांनी त्यांना जिल्हाध्यक्ष नाही बनवलं. आणि काही लोकांचे जे आक्षेप होते की BJPमधून इथे आले म्हणून, तर हे चुकीचे आहेत. का तर प्रत्येक पार्टीमध्ये आज BJPमध्ये आपल्या इकडचे लोक जाऊन आमदार खासदार बनले, काही ठिकाणी मुख्यमंत्री बनले आहेत, आसामचा मुख्यमंत्री बनलेला आहे, तर तो कुठून काँग्रेसमधून गेला ना तिकडे. तर हे जे बोलतात लोक हे चुकीचं आहे त्यांचं. त्यांनी पक्ष सोडला, त्यांनी आनंदाने कुठं जाऊन काम करायचं आपलं करावं, पण पक्षाचा विरोध नाही किंवा पक्षाला बदनाम नाही केलं पाहिजे, हे आमचं हे आहे. बस.